नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालय नांदेड सविनय सादर करीत आहोत एक ग्रामीण कथा, एक होता शिरप्या. लेखक श्री सुहास देशपांडे, दिग्दर्शक प्राध्यापक डॉक्टर मनीष देशपांडे, संगीत श्री अनिल देशपांडे, सहभागी कलाकार आणि कथेतील पात्रे कुमारी जिगीशा देशपांडे, निवेदक श्री त्र्यंबक मगरे सादर करतील तात्या, वामनराव आणि संतुकराव. प्राध्यापक डॉक्टर अनंत अष्टुरकर सादर करतील अश्क्या, शामराव, केरबा, पोरगा, गुणाजी, कोंडीबा आणि भीमराव. प्राध्यापक डॉक्टर संदीप काळे सादर करतील राम्या, शिरप्या, शंकरराव, सखुबाई, सखाराम, दाजीबा, तुकाराम, डॉक्टर आणि ज्ञानबा. प्राध्यापक सुकृत भोसकर सादर करतील बंडू, रामराव, राजाराम, किसनराव, माणूस, सोपान आणि निवृत्ती. तर सविनय सादर करीत आहोत एक ग्रामीण कथा, एक होता शिरप्या. शिरप्या म्हणजे गावातील हरहुन्नरी व्यक्तिमत्व. गेल्या पंचवीस वर्षापासून शिरप्या गावातील प्रत्येक माणसाच्या कामाला येत होता. शिरप्याने मदत केली नाही किंवा शिरप्याची मदत झाली नाही असं खरं तर गावात एकही घर नव्हतं. हा, कुणा वाचून कुणाचंच अडत नाही ही म्हण मात्र शिरप्या आणि गाव यांच्या संदर्भात तरी खोटी ठरली होती. आता हा शिरप्या कोण, कुठला, कोणत्या जातीचा, कुठल्या धर्माचा हे कोणालाच माहित नव्हतं. मित्र, तुम्हाला वाटत असेल मी जरा जास्तच सांगते, पण तसं नाही बरं का. खरंच शिरप्याबद्दल कोणालाच काहीच माहित नव्हतं. हा, कोणी विचारलं नव्हतं असं नाही, पण शिरप्याने ते सांगितलंही नव्हतं, कधीच नाही आणि कुणालाच नाही. पंचवीस वर्षापूर्वी शिरप्या गावात आला. अहो आला म्हणजे काय, त्याला उचलून आणलं गावातल्या टग्या पोरांनी. एका संध्याकाळी दोन मुलं संडाससाठी गावाबाहेर गेली. गप्पा मारत मारत येताना बाजूच्या शेतातून त्यांना कणण्याचा आवाज आला.
अरे राम्या, अरे काहीतरी आवाज आला का रे भाऊ?
चल बे, काही बी म्हणून मला घाबरू नकस. घाबरा म्या का पोरगी आहे रे.
अबे तसं नाही रे, पण खरंच कन्याचा आवाज आलाय.
जाऊ दे बे, असं कोणीतरी कोल कुत्र.
अबे येडपटा, कोण कुत्रा असं कणतंय होय?
मग
अबे ह्यो तर माणसाचाच आवाज दिसतोय.
हा खरंच की बे व्हायला माणसावानीच वाटाले.
मरते तिच्या मायाला. चल आपण आपलं घर जवळ करू आधी.
अरे अरे थांब जरा, बघू तर खरं काय आहे ते.
अरे नगर भाऊ, भूतपीत राहायचं होय.
घाबरतो काय मर्दा असं पोरीवानी.
अरे तसं काय नाही, पण
हट या मायला, म्या बघतो.
असं म्हणून राम्या तुराट्यामध्ये घुसला. बंडू बाहेर घाबरून रामनामाचा जप करत होता. स्वतः घाबरून राम्याला शिव्याची लाखोली वाहत होता. तेवढ्यात तुराट्यामधून राम्या घाबरत घाबरत बाहेर आला.
बंड्या, हे बंड्या, तुझ्या मायला खरंच की बे पोरगा आहे का?
हा, आणि मरून फिरून पडलं की काय?
येडा आहेस का बे? मरून पडला असतं तर कळलं असतं का बरं?
हा, ते बी खरंच आहे म्हणा.
पण माय टेकलं या, एवढं मात्र खरं आहे बघ. कोणीतरी हाक्या मार मारलंय आणि आणून टाकलंय येतं.
जाऊ दे बे, मरू दे, चल आपण आपलं निघू.
नग बे मग ऐक, याला आपण घेऊन जाऊ.
नग बे राम्या, भूत भीत राहायचं बाय.
अरे का तुझ्या आईला कवा चला रे भूत भूत भूत, एक रुमालाची वेळ आली आणि तुला काय आता भूत सुचतं रे? दोघ जण त्याला उचलून आणू, रस्त्यावर टाकू, काही वाहन बिहान आलं का गावात मी घेऊन जाऊ.
हम्म. नगर, मला आता लई भीती वाटायली बघ राम्या.
हे भंड्या, आता हुशारी नाही हा, गाव घुमान त्या पोराला धरू लाग, नाहीतर असे डोंगरावर लाथ घालेन की तू बी करायला लागशील बघ.
घाबरत घाबरत बंड्या राम्याच्या मदतीला आला. दोघांनीही उचलून त्या पोराला रस्त्यावर आणून ठेवलं. काही वेळानं मागून बैलगाडी आली आणि तसं त्या पोराला गाडीत घालून गावात आणलं गेलं. प्रत्येकाने आपापल्या परीने गावठी इलाज केले आणि पोरगं बरंही झालं. तेच हे शिरप्या. दोन चार दिवस प्रायमरी हेल्थ सेंटरवर उपचार सुरू होते. तोपर्यंत मात्र शिरप्या प्रायमरी हेल्थ सेंटरवरच होता. बंड्या, राम्या आणि इतर मित्रमंडळ घरातून काही बाई खायला आणायचे आणि चारायचं कसं तरी. पण आता दोन चार दिवसानंतर हे सगळे पोरं शिरप्याला त्याची माहिती विचारू लागले ना. पण शिरप्या मात्र ढिंग. सुरुवातीला वाटलं त्याला मार लागल्यामुळे किंवा अशक्तपणामुळे शिरप्या बोलत नसेल, पण नंतर लक्षात आलं की शिरप्या बोलूच शकत नव्हता. त्याच्या तोंडात शब्दच नव्हते. तर
अरे राम्या, हे काय तर मुख दिसतंय का?
होय रे, अरे काय बोलता बिलता येते का नाही?
शिरप्याने नुसती मान हलवली आणि शिरप्या मुका आहे हे मात्र पक्क झालं.
आता तुला बोलता येईना, मग तू कोण कुठला हे काही कळायला चान्सच नाही बा. आता तू एक काम कर रे भाऊ, आम्ही इथून चलतो, तू तो बघून घे झाडा पोरो.
अरे अरे हिंग तुझ्या हात सोड मग. अरे हात सोड रे भाऊ.
शिरप्याने बंड्याचा हात पकडला आणि हातानेच नाही नाही असं तो सांगण्याचा प्रयत्न करत होता.
अरे राम्या, हे बघ, हे बघ काय म्हणतंय, हात हलवून नाही म्हणतंय. काय रे? नाही काय नाही, जायचं नाही की काय?
हा काय जिंदगीभर येतच राहतो का काय?
आ, तिकडं तुझे माय बाप ठाण्याला बॉम्ब मारायचे की मग तू कुठं गेलाय म्हणून.
अरे नाही नाही काय म्हणायला माय बाप नाहीत का काय तुला?
नाही तुम्हाला हे केलं.
अरे मग आम्ही काय करावं? बंड्या, हे गळ्यात पडतं वाटायला रे भाऊ.
ए बाबू, गळ्यात पडू नका बा आमच्या इथं आमचेच खायचे वांदे आहेत आणि तू आला कुठं घेऊन जाऊ आम्ही?
अरे बाबा, आमचा आम्ही जातो, तुला कुठं जायचं तिथं जाय.
अरे अरे अरे, आता हात काय जोडतोस भाऊ? हात जोडून काय बी फरक पडेल? तू तुझा, आमचा आम्ही जातो.
असं म्हणून ती पोरं निघाली. दवाखान्याच्या गेटपर्यंतही गेली नसतील त्यांना काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटू लागलं. त्यांच्यामधला माणूस कुठेतरी अस्वस्थ होत होता. कुण्यातरी जखमी मुलाला आपण वाचवलं याचं जे समाधान त्यांना दोन दिवसापूर्वी वाटत होतं त्याच समाधानाचं रूपांतर आता अपराधीपणामध्ये होत होतं. दोघेही थांबले, एकमेकांकडे बघत होते.
राम्या, अरे पोरगं लय गरीब आहे, माय बाप बी नाही, भावा बी मारून फेकून दिला असं.
बंड्या, आपण त्याला असं सोडून द्यायला नाही पाहिजे यार.
ते समजा खरं आहे भाई, पण आपण तरी काय करणार? इथं आपल्या जिंदगीचे लपडे आणि त्याला कुठं उरावर घ्या.
तसं नाही बे बंड्या, आता असं सोडून द्यायला बराबर नाही बघ. आपण त्याला वाचवलं नसतं तर चाललं असतं, तिकडल्या तिकडं मेलं असतं तरी बी चाललं असतं. पण आता एकदा आपण त्याला वाचवलंय आणि आता असं सोडून देणं म्हणजे पुन्हा मारण्यासारखंच होईल की बाय.
हम्म आपण त्याला असं जर सोडून दिलं ना तर आपण बी त्याला मारलेल्या माणसावानीच होऊ की नाही?
ते समज खरं आहे बंड्या, पण याला ठेवायचं म्हणजे याचं राहणं, खाणं, पिणं, कपडे लत्ते समजा आलंच की बाय.
होय, पण पोरग लय गरीब आहे ना राम्या, त्याच्या तोंडाकडे पाहिलं गेले कळवळ येते.
बंड्या, आपण एक काम करू, याला ना आपण तात्याकडे घेऊन जाऊ. तात्या काहीतरी नक्की सोय करते बघ.
दोघांनीही शिरप्याला तात्याकडे घेऊन जायचं ठरवलं. तात्या हा चाळीशीतला, आर्मीतली नोकरी संपवून नुकतंच वापस आलेला. हा थोडाफार शिकला सवरलेला आणि अगदी लहान पोरांपासून म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत सर्वजण त्याच्याकडे आदराने बघायचे असा हा माणूस. तात्या म्हणजे या तांड्याची शानच होता बरं का. काहीतरी कटपटी करून तांड्याला गाव करण्याचा तो प्रयत्न करत होता. शिरप्याला तात्याकडे घेऊन जाण्याचा निर्णय करून दोघेही शिरप्याजवळ आले. त्यांना बघून शिरप्याने मंद स्मित केलं.
चल रे भाऊ, तुले घेऊन जातो.
आहाहाहा, बघ काय बदमाश आहे, घेऊन जातो म्हणलं की हसायला लागलंय लोबाडले का.
वही रे, तुझं नाव काय?
आ सांग बापू याच्या कानात. अबे येड्या, याला बोलता आला असं तर येत असतं का काय?
<laughs> बंड्या, आपण ना याचं नाव ठेवू.
हाव हाव हाव, आपण ना याचं नाव धर्मेंद्र ठेवू.
अरे नग नग, जितेंद्र ठेवू.
नाही रे, राजेंद्र ठेवू. लई चिकण्या चिकण्या पोरी राहत्यात आजूबाजूला.
नाही रे, जाऊ दे, तू हे नको मग हे नको, याचं नाव तात्याच ठेवेल. चल रे भाऊ.
आणि या दोघांनीही शिरप्याला तात्याकडे आणले. सगळी परिस्थिती सांगितली. तात्यांनी दोघांचंही तोंड भरून कौतुक केलं. तसे राम्या आणि बंड्या दोघेही उत्साहित झाले.
म्हणून मी म्हणतो तात्या, आपण याचं नाव धर्मेंद्र ठेवू.
तात्या.
पण म्या काय म्हणतो, जितेंद्र ठेवू तर आजच्या जमान्याचा आहे ना.
अरे पोर हो, जितेंद्र धर्मेंद्र असले सटाफटा काय नाव ठेवता ना? आपण आपलं याचं नाव पक्क आपल्या गावाकडचं ठेवू. आजपासून याचं नाव शिरपा.
हा, हे मात्र नादा आहे बघा तात्या.
हा, शिरप्या बी म्हणता येते की.
झालं. त्या दिवसापासून सगळं गाव याला शिरप्या म्हणू लागलं. पण तात्या मात्र याला शिरपादच म्हणायचे. कधी कधी प्रेमानं शिरपादराव. त्या दिवसापासून शिरप्या गावाचा झाला. तात्यांच्या बाहेरच्या वरांड्यात तो राहायचा. अहो राहायचं म्हणजे काय, फक्त झोपायलाच यायचा. दिवसभर गावातल्या लोकांनी सांगितलेली कामं करणं, कुठेही दोन घास खाणं आणि काम नसेल तेव्हा पारावर बसून राहणं, ही होती शिरप्याची दिनचर्या. आता काही वर्ष निघून गेली आणि आता शिरप्याही तरुण झाला होता. तसं बंड्या, राम्या यांच्यानंतरची पिढीही तरुण झाली होती. शिरप्या त्यांचीही कामे करायचा बरं का, हा, पण त्यांची कामे जरा वेगळी असायची.
तुझ्या उसाला लागल कोल ग, तुझ्या उसाला लागल. रे शिरप्या, इकडे ये. एक काम कर, ही चिठ्ठी घे आणि ती शोभी आहे ना व, शोभी.
आ, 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 आ?
अरे अ, अ, काय करायला रताळ्या, ती नाही का वाटकाची शोभी, हा तिला ही चिठ्ठी द्यायची आणि म्हणायचं सांच्याला समाज मंदिराच्या माग ये.
आ, आ?
अरे हसायला काय झालं, तू कसा सांगणार? आ, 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 जा, असंच हातानं सांग जा.
ए शिरप्या, घरीच आहे. अरे कारभारण्यानं हळदी कुंकू ठेवलं या गावातल्या बायकांना सांगून या बरं.
ए शिरप्या, त्या हापशावरून पाणी आण बरं, घरी पाहुणा येणार आहे तर.
शिरप्या, अरे बैल कुठे गेला बघून ये बरं.
शिरप्या, पोरीचं कुकू आहे, जरा कामाला ये बरं.
शिरप्या, अरे चांगलं आले बघ, घे दोन घेऊन जा.
शिरप्या, हे घे चहा.
शिरप्या, हे घे तुला चप्पल.
शिरप्या, ह्यो सदरा आणलाय कुणासाठी?
अशा प्रकारे शिरप्या गावात सगळ्यांचा लाडका बनला होता. घरात एखाद्याच्या जन्मापासून ते अगदी एखाद्याच्या गोड जेवणापर्यंत प्रत्येक घरातल्या कार्यक्रमात शिरप्याचा सहभाग हा असलाच पाहिजे, हा जणू गावातला अलिखित नियमच झाला होता. कालांतराने गाव सुधारायला लागलं. रस्ते आले, दोन चार हातपंप आले, एका पिढीतील चार दोन पोरं शिकली आणि मुंबईला गेली. तात्या तात्या गावचा मुख्य निर्णयकर्ता माणूस झाला. तांड्याचा हळूहळू गाव होऊ लागलं. हा, पण शिरप्या मात्र होता तसाच होता. तात्याही आता पासष्टीत आले होते. त्यांच्या उसळीवर सगळी म्हातारी कोतारी मंडळी बसली होती आणि तेवढ्यात शिरप्या आला.
काय रे शिरपा, काय आहे बघू? पत्र कोणाचं? ए किसनराव, तुमच्या पोराचं पत्र आहे बघा.
तात्या, आता आम्हाला काय वाचता येत या?
तुम्हीच वाचून दावा की.
असं म्हणता? बर ठीक आहे बापू, साष्टांग दंडवत. तुला नवं घर संसार बघायची इच्छा आहे म्हणाला होतास, म्हणून मुंबईला बी येतो म्हणालास असं कळलं. कधी बी ये, अरे घर तोच आहे. पण मी काय म्हणतो, आता नको, अरे दोन महिन्यांना उन्हाळा लागल्यावर ये. आता मला बी कामाचं लोड आहे आणि परीक्षा जवळ आल्यामुळं तुझ्या सुनबाईचे जुन्या भांड्याचे काम बी लय वाढले ती. मग तुझ्याकडं कोण ध्यान द्यायचं बरं? त्या परीस उन्हाळ्यात ये. आपल्या गावात उन्हाळ्यात पाण्याचा त्रास बी राहतो या. अरे उगा कुठं पाण्यासाठी मर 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 करत फिरतोस? त्या परीस इकडच ये. आणि हो, येताना शिरप्याला बी संघ घेऊन ये, त्याला मी मुंबईत आवतो. तू वाच मुक्किंदा.
बाप्पा बाप्पा बाप्पा, काय नशिबान आहेस र किसनराव, लई नादर निघालं तू पोरग, नाही तर आमचं बेमा गावामध्ये पाणी नाही, स्वतःच्या बायकोला पाणी भरायचा त्रास नको म्हणून गेला निघून जिल्ह्याला, आम्हा म्हातारा म्हातारीला येत सोडून.
काय करता दाजी? अहो दिवसच तसे आले तर जिमिनीतच पाणी उरलं नाही, लोक तरी काय करतील? बरं आता पाणी बी आवश्यकच आहे की, नसलं तर मरायची पाळी. आणि स्वतः जगण्यासाठी लोकांकडे बघितलं काय नाही बघितलं काय, अहो समजा सारखंच. पण तिथं बी बघा ना, अहो टँकर आल्यावर एकामेकाचे जीवावर उठतात ही लोक. मला पाणी जास्त कसं मिळत याच्यावर सगळ्यांचा भर. अहो पंधरवाड्याचा टँकर आठवड्यावर आला पाहिजे म्हणून जिल्ह्याच्या साहेबाला पत्र बी देऊन आलो. आता बघूया काय होतंय ते.
आठवड्याला काय, रोज जरी टँकर आला तरी लोकांची हाव जवळ कमी होणार नाही तवर किती बी द्या पाणी काय पुरणारच नाही.
हे मातर सोळा नर खर बोलला किसनराव, काय मग शिरप्या मुंबई जाणार रे, मजा आहे भाऊ तुझी.
शिरप्या लाजला आणि मध्ये गेला. सगळ्यांसाठी तंबाखू सुपारी अटकीत घेऊन आला आणि त्याच वेळी गावातील एक माणूस लगबगीने तात्यांकडे आला.
तात्या, जरा पाणी पाहिजे होतं.
पाणी? अरे एखाद्या बारला सोनं मागलं असतं मिळालं या गावात, पण पाणी नाही बघ.
तसं नाही तात्या, सुनबाईचे दिवस पुरे झाले, पोटात दुखायला लागले. दवाखान्यातल्या सिस्टरीन बायला बोलावलं तर तिने म्हणते अर्ध्या घंट्यात बाळ होईन आणि लेकराला बाईला साफ करायला सात आठ घागरी तरी गरम पाणी लागेल आणि घरात तर अर्धी घागरी पाणी नाही.
तुमच्याकडे असेल तर द्या. टँकर आल्यावर आधी तुमचंच भरून देतो बघा.
भरून देशील तेव्हा देशील र, पण आता कुठून पाणी देऊ तुला?
थोडं बघा की तात्या, गावात तुमच्या शब्दाला मान आहे. तुम्ही सांगलं तर येरीच पाणी जमा होईल बघा.
काय रे भाऊ, ऐका पाणी याला द्यायला. शिरप्या, आपल्याकडलं सगळं वापरायचं पाणी गोळा कर आणि याला दे. आपलं काय, अरे होईल काहीतरी. याची बाई आणली ना बघ. हा, तुमचं काय रे भाऊ?
आमच्याकडे तर पाणीच नाही बघा तात्या.
आमचं बी तेच हाय आहे तात्या, पाण्याचा थेंबच नाही.
अरे काय शिरपा, एवढंच पाणी निघालं? दोन घागरी. अरे एवढ्याला काय होणार आहे? ए, आपल्या पिण्याच्या पाण्याचा हांडा आहे ना, ते घेऊन ये, ते बी देऊन नाही.
पिण्याचं पाणी दिलं तर तुम्हाला काय तात्या? थांबा थांबा, मयाकडं वापरायचं एखादा घागर पाणी असं सांगतो कारभारणीला द्यायला.
आमच्याकडं बी निघल थोड, बघतो म्या बी.
हा शिरपा, या दोघाकडचं पाणी घे आणि याच्या घरी नेऊन दे.
आलेल्या माणसाची पाण्याची सोय तात्याने करून दिली आणि तंबाखू सुपारी खाऊन ती बैठक उठली. दिवसेंदिवस पाण्याची समस्या उग्र रूप धारण करत होती. आठवड्याला टँकर येणं तर दूरच, पण पंधरवाड्याचं टँकरही वीस वीस दिवसानंतर येऊ लागलं होतं. ज्यांना ज्यांना शक्य होतं ते ते गाव सोडून इतरत्र गेले, पण ज्यांना शक्यच नव्हतं ते त्यांचे मात्र फार हाल होत होते. एके दिवशी दुपारी तात्या घरात वामकुक्षी घेत पडले होते. तेवढ्यात तेवढ्यात गावातला एक पोरगा पळत पळत तात्यांकडे आला. आधीच बाहेरून पुन्हा पळत आल्यामुळे त्याला धाप लागली होती, तसेच तोंडाला कोरडही पडली होती. तसाच दम आवरत आवरत तो म्हणाला,
तात्या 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 जल्दी चला तात्या.
काय रे, काय झालं?
तात्या तात्या शिरप्या पडलं हो.
काय, कुठं आणि कस का?
ते ते तुकाराम अण्णाच्या वाट्याचे दगड बैलगाडीत टाकू लागलं. काय झालं माहित नाही, पण पण बैल एकदमच उतरला बघा. तेव्हा शिरप्या पडलं आणि तोंडाला फेसच आलं त्याच्या.
अरे अरे बापरे, चल चल मी आलो. देवा परमेश्वरा, लक्ष ठेवा बाबा लेकराला.
घाई गडबडीने तात्या तुकारामांच्या घराकडे निघाले. तुकारामाच्या घरासमोर ही गर्दी जमली होती. तात्याला पाहताच सगळेजण पांगले.
अरे काय झालं? अरे काय झालं लेकरा, काय झालं, काय झालं? अरे बघत काय बसला भाडव्यानो, लवकर गाडी बांधा की लेकरू पडलंय आणि तुम्ही काय तमाशा बघायचंय?
ह्यो बैल माजलाय हलकट साला, दुसरी बैल जोडी आणाय धाडे पोराला येईल इतक्यात.
आता तो मग लेकरू मला गेले भाड्या. चला चला आता उचला याला, आपणच घेऊन जाऊ खांद्यावर.
तात्या तुम्ही गप व्हा बरं.
अरे गप्प्या व्हायचे कोकणीशा दाखवायची वेळ आली ना.
आयुष्यात प्रथमच तात्यांचा संयम ठरला होता. शांत, समंजस, जिम्मेदारपणे वागणाऱ्या तात्याला प्रथमच कोणीतरी चिडलेलं पाहिलं होतं. बासष्टीतल्या तात्याने शिरप्याला हातावर उचललं आणि तडक दवाखान्याच्या रस्त्याने चालायला लागले. त्याच्या मागोमाग सगळं गाव चालत होतं. शिरप्याला डॉक्टरनी तपासणी कक्षामध्ये घेऊन दार लावून दिलं आणि बाहेर सगळ्यांचे चेहरे चिंताग्रस्त झाले होते.
हे शिरप्या तुकाराम काय करत होता बरं?
तुकारामाच्या वाट्याचे दगड लागत होता ना तो.
अरे तुकाराम नाही चालू माणूस आहे, फुकट मध्ये समजायचे काम करून घ्यायला लागते.
अरे पण त्याचं बैल उधळला, त्या तुकारामाची काय गलती?
अरे ते निव्वळ काम करून घेतो गुराकडून, कधी चारा कडबा पाणी बरोबर द्यावं की नाही? आता बैलाला बी ताण लागली असं मग उदाहरणा देऊ.
माझ्या बैलामुळे समज झाले ना, आता द्या मला शिवाय समजे. मी काय म्हणलं होतं का बैलाला उदळ म्हणून? आणि तू मोठा शानपणा शिकवायला बरं. परवा जगण्याची सोनं आणली तेव्हा स्वतःच्या घरातलं पाणी दाबून ठेवलं होतं ना तू. मला सांगतो या, स्वतः पाणी कमी वापरतो म्या, पण गुराढोराला पहिले देतो आणि ते मुकं झालं बरं. त्याला काय कळतंय बरं, उधळलं ते.
काय बनवायला काय म्हणायचं रे? आपण मडक्याचं बर.
अरे अरे ते बघा तात्या.
तिघांचेही लक्ष तात्यांकडे गेले. तात्या एका कोपऱ्यात दोन्ही हात जोडून परमेश्वराची आराधना करत होते. हात जोडलेले, तोंडाने काहीतरी स्तोत्र पुटपुटत होते.
तात्या काही काळजी करू नकस, देवावर भरोसा ठेव, तो करीन समजा बरोबर.
उपस्थित सगळेजण आपापल्या परीने तात्यांचे सांत्वन करीत होते. तेवढ्यात डॉक्टर आले.
तात्या माफ करा, पण आम्ही पेशंटला वाचू शकलो नाही. ऊन लागल्यामुळं तो चक्कर येऊन डोक्यावर पडला आणि तिथेच गेला. I am sorry.
काय काय म्हणतो? शिरपा गेला? नाही नाही नाही, असं होऊ शकत नाही. डॉक्टर, अहो डॉक्टर, पुन्हा एकदा बघा हो, पुन्हा एकदा बघा, काहीतरी करा. पण डॉक्टर, डॉक्टर माझ्या लेकराला वाचवा हो.
गयावया करत डॉक्टरांच्या हातापाया पडत तात्या रडत होत्या, पण काही उपयोग नव्हता. मुकाबहिरा असलेला श्रीपाद उर्फ शिरप्या कायमचा शांत झाला होता. तात्या रडत होता, तुकाराम स्वतःला कोसत होता, आपल्या बैलाला शिव्या घालत होता. जमलेला प्रत्येक जण आपापल्या परीने शोक व्यक्त करीत होता. हळूहळू तात्याने स्वतःला सांभाळलं, जमलेल्या ग्रामस्थांनाही सांभाळलं आणि म्हणाले,
लोक हो, सांभाळा स्वतःला. आपला शिरपत नाही उरला हे खरं आहे. किती बी रडलं ना खोटं नाही व्हायचं ते. दुःख तर आहे, पण मड्याची माती तर करावीच लागेल ना हो. चला आता समजे जण पुढच्या तयारीला लागू. सूर्य कळटाच्या पहिले उरकावं लागेल सर, नाहीतर राज्याला काय बी करता यायचं नाही.
सर्वानुमते तात्यांच्या शेतात शिरप्याचा दफनविधी करून त्यावर समाधी मंदिर बांधण्याचे ठरले. शिरप्याला सर्वप्रथम तात्यांकडे नेले आणि तिथूनच शिरप्याचा शेवटचा प्रवास सुरू झाला. संपूर्ण गाव शिरप्याच्या अंत्ययात्रेमध्ये सामील झाले होते. राम नाम राम नाम.
सत्य है, सत्य है.
खांदेकरी मंगलवचन करीत होते. तिरडीसमोर तात्या धरून होता आणि त्याच्या पुढे भजनी मंडळ भजन करीत होते.
याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड बाबा, याच्यासाठी केला होता अट्टहास.
अरे अरे आवाज कुठून येऊन राहिला ना?
अरे कोण आलंय म्हणावं?
हा तिच्या तर आता हे तर टँकर आहे ना.
च्या मायला याला बी हीच वेळ मिळाली होय.
त्याला थांब म्हणा करा दोन घंटे आता.
हम्म, ते थांबतोय होय. लय माधुरचोद आहे सारं.
आणि मग काय करावं, शिरप्याला असं सोडून द्यावं होय?
अरे नग नग, कुणाचा काय बी नसताना सगळ्या गावाचे काम केली आहेत त्यानं.
सगळ्या गावाची साथ दिली त्यानं आणि असं शेवटी शेवटी आपण त्याची साथ सोडायची होय?
अरे नग नग, अरे चुलीत गेलं ते टँकर. शिरप्याच्या शेवटच्या प्रवासाला आपण सोबत करायची बरं.
काही लोक असा विचार करत होते, पण काही लोक मात्र खूप विचलित होत होते.
मी काय म्हणतो, तू चाल समोर, मी वळतो माघारी. टँकर आलाय, पुन्हा पंधरा वीस दिवस येणार नाही. घरातलं पाणी संपून चार दिवस झाले, आताच थेंब नाही पाण्याचा. आज जर पाणी भरलं नाही ना तर पुढं कसं? आधीच घरात बाळ बाळंतीन राहत.
बायको असेल ना घरी?
तिला काय जमतंय बे, टँकरच्या वर चढून पाईप टाकावं लागतंय, एका हाती तो धरून बसावं लागतंय.
मग मज बी भरतोस का पाणी?
काय खरं आहे बे, आमच्या घर तर पाणी भरताना एवढं अवघड जाते, त्यात तुझं कुठून भरू? एक काम कर, तू बी चल.
ठीक आहे शिरप्या बाबा, माफी कर बापू, तुला शेवटपर्यंत साथ करावी असे लय वाटायलंय बघ. मात्र तुला बी माहिती आहे पाणी नसलं तर किती अवघड होतंय ते.
असं म्हणून दोघं जण शिरप्याच्या अंत्ययात्रेतून माघारी फिरून पाणी भरण्यासाठी निघाले. पण चार दोन पावलं गेल्यावर मग त्यांनाही राहावेना. आपण काहीतरी महाभयंकर पाप करतो आहोत अशी भावना त्यांच्या मनाला डासू लागली.
म्या काय म्हणतो, पाण्याचं राहू दे, काहीतरी होईल, पण शिरप्या पुन्ह्यांदा दिसणार नाही. आपण माघारी फिरू.
मला बी तेच वाटतंय, शिरप्यानं स्वतःचा जीव झिजवला या दारूपायी, आणि आपण असं त्याच्याशी धोका करणं बरोबर नाही. पाण्याचं जे होईल ते होईल.
बरोबर. आता मला सांग, वरी बऱ्यापासून टांकूर येतोया, त्याच्या आधी काय होतं? आपण वेळ सारतच होतो ना. मग आता पुढचे दहा पंधरा दिवस बी सारलं करूया, पण शिरप्या संग जाऊया.
आणि हे दोघंही माघारी फिरून पुन्हा अंत्ययात्रेत सामील झाले. ज्यावेळी हे माघारी परतले त्याचवेळी काही जण पाणी भरण्यासाठी वापस जाण्याच्या तयारीत होते. परंतु गेलेले लोक वापस आले म्हणल्यावर मग यांचीही पावले अडकली आणि त्यांनीही वापस जाण्याचा निर्णय रद्द केला. शिरप्यावरील प्रेम आणि पाण्याची निकड या दोन्ही गोष्टीमध्ये अडकलेले लोक चालताना चल बिचल होत होते. तात्याने जरी हातात मडकं धरलं होतं तरी खांदेकरी आणि अंत्ययात्रेतील सहभागी लोक यांची चलबिचल मात्र तात्यांच्या लक्षात येत होते. तात्या मध्येच थांबले आणि म्हणाले,
लोक हो लोक हो आपल्या शिरप्याची जिंदगी पक्कस्त राब राब राबण्यात गेली बघा. दुपारपासून त्यांना जी पाठ टेकली आहे ती विश्रांती त्याला आंबट जास्तच होती. असं होऊ नये. शेवटच्या क्षणाआधी शिरप्या पडून पडून दमूनच जाईल. म्हणून पोर हो, माझी एक विनंती आहे, त्या समोरच्या झाडाखाली शिरप्याचं मढ ठेवा, त्याचा आराम होईल. आणि ज्यानं जिंदगीभर लोकांचे काम केले त्याच्यामुळं त्याच्या शेवटच्या क्षणी लोकांचं पाणी भरायचं काम बी खोळंबायचं नाही. ठेवा ठेवा मडकट मड ठेवा आणि पाणी भरून या. तवर लोक मी जरा श्रीपदरावाशी शेवटच्या गप्पा मारून घेतो. पाणी भरणं झाल्यावर मग पुन्हा जाऊ.
तात्यांच्या या बोलण्याने सर्व गावकरी भावूक झाले. शिरप्याचं प्रेम आणि गावाची गरज दोघांमध्येही तात्यांनी व्यवहारिक पूल बांधला होता. शिरप्याची दिंडी झाडाखाली ठेवण्यात आली आणि लोक पाणी भरण्यासाठी गावात परतले. तात्या तात्या शिरप्याला वारं घालत होते आणि अचानक अचानक त्यांचा हंबरडा फुटला.
श्रीपदराव, श्रीपदराव, श्रीपदराव.